नमस्कार, आज आपण इथे मेथीचे पराठे बनवणार आहे. थंडीच्या दिवसामध्ये आपणाला आपल्या शरीरासाठी पौष्टिक असे मेथीचे पराठे. इथे मी मेथी घेतले, 2 बाउल घेतले बारीक चिरून. इथं कोथिंबीर घेतले बारीक चिरून. इथे मी जिरे पावडर घेतले, थोडासा गरम मसाला घेतला आहे, धने पावडर आहे 1 चम्मच, लाल तिखट आहे 1 चम्मच, हळदी पावडर आहे 1 चम्मच, मीठ आहे चवीनुसार. आणि इथे मी दही घेतले आहे, त्याच्याने मेथीचा कडवटपणा दूर होतो. ओवा घेतला आहे आणि सफेद तीळ घेतले आहे 2 चम्मच. इथे मी आलं, लसूण आणि मिरची ह्याची पेस्ट करून घेतले. आणि इथं मी 3 चम्मच तांदळाचे पीठ घेतले आहे. त्याचबरोबर इथे 1 बाउल मी गव्हाचे पीठ घेतले आहे आणि इथे मी साजूक तूप घेतले आहे. हे सारे मसाले आणि भाजी आपण मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर हे मिक्स करून घेतल्यानंतर वाटीत आपण दही घेतले आहे ते याच्यावरती घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर 2 चम्मच आपण तूप घेणार आहे. आणि हे सर्व व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचं. जे आपण बाउलमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं ते याच्यामध्ये आपण घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन व्यवस्थित आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. घट्टसर मळायचं आहे, पातळ मळायचं नाही आहे. हे बघा, व्यवस्थित मी पीठ मळून घेतले आहे आणि त्याच्यावरती 1 चम्मच मी तूप घेऊन व्यवस्थित ते पीठ मळून घेते आणि 10 मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवून देते. 10 मिनटं झाले आहेत आणि आता याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. हे बघा, व्यवस्थित मी छोटे छोटे याचे गोळे करून घेतले. आता व्यवस्थित आपण पराठे लाटून घेऊया. तुम्ही सर्व पराठे एकसाथ लाटून घेतले तरी चालतात, ते चिटकत नाहीत. आणि जेवढे होईल तितके तुम्ही ते पातळ लाटून घ्यायचे आहेत, जाडसर ठेवायचे नाही आहेत. आणि आपल्या शरीरासाठीही खूप पौष्टिक असतात थंडीच्या दिवसामध्ये. आता हे सारे पराठे मी व्यवस्थित लाटून घेतले आहेत. आता हे आपण व्यवस्थित भाजून घेऊया. इथे तवा गरम झाला आहे आणि याच्यावरती मी तूप सोडते. तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, पण तुपाने खूप छान टेस्ट लागते. इथे मी तूप वापरत आहे. आणि आता हा मी पराठे याच्यावरती ठेवते आणि दोन्ही साईडनं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. सारखा सारखा पलटायचा नाही आहे, व्यवस्थित एक साईडनं भाजून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपण पलटवायचं आहे. आणि दोन्ही साईडने व्यवस्थित तूप लावून घ्यायचे.
आता दुसऱ्या बाजूनी व्यवस्थित मी तूप लावून घेते आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित आता मी भाजून घेते. दुसरे पराठे याच पद्धतीने मी आता भाजून घेते आणि तयार आहेत आपले खमंग असे मेथीचे पराठे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? तुम्ही नक्की ट्राय करा आणि थंडीच्या दिवसात मेथीच्या पराठ्यांचा आस्वाद घ्या. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.